रमाई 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 बाबासाहेबांची प्रेरणा प्रेरणा बाबासाहेबांना विद्वत्तेच्या उच्च शिखरावर नेणारी दिव्य शक्ती, जिनं बाबासाहेबांना सुखदुःखात खंबीरपणे साथ दिली, जिनं आपल्या पतीकडे कधीही कसलाही हट्ट धरला नाही, कधीही रुसली देखील नाही. पहाटे उठून गोवऱ्या शेणी थापून कोळसा वेचून पै पैका जमवून घर खर्च चालवून उरलेला पैसा बाबासाहेबांना शिक्षणासाठी दिला तिनं.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
त्या दिवशी पोलीस प्रशासनाने आमच्या लेखापालाला रात्री दहा वाजेपर्यंत बसवलं. वास्तविकता शासनाचा आदेश आहे की कंप्लेंट घ्यायला कोणीही गेला त्याला सन्मानाने बसवावा आणि त्यांची तक्रार नोंदावी. दहा दहा वाजेपर्यंत का बसवता? अरे अटक करा, अटक करा, आरोपीला अटक करा. अरे अटक करा, अटक करा, आरोपीला अटक करा. सर्वात जास्त यांच्याकडे ठेकेदाराचे लोक माणसं येतात, त्यांच्या मर्जीप्रमाणे यांनी काम करावं. जर यांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे काम केलं नाही तर एक तर ते राजकीय प्रेशर आणतात किंवा गुंडगर्दी दाखवतात. आज संघटना त्यांच्या पाठीशी आहे. यांच्या जर केसाला बी धक्का लागला तर तो संबंधित व्यक्ती ज्याने याला मारझोड धमकी दिली, जीव मारण्याची धमकी दिली, तो माणूस जबाबदार राहील. लेखापालला मारझोड करणाऱ्या आरोपीला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. तुमचं मागणी आहे जास्त आहे, मुख्याधिकाऱ्याला सांगा, प्रशासकाला सांगा, तुम्ही अकाउंटला मारझोड करता हे चुकीचं आहे. त्या दिवशी पोलीस प्रशासनाने आमच्या लेखापालाला रात्री दहा वाजेपर्यंत बसवलं. वास्तविकता शासनाचा आदेश आहे की कंप्लेंट घ्यायला कोणीही गेला त्याला सन्मानाने बसवावा आणि त्यांची तक्रार नोंदावी. दहा दहा वाजेपर्यंत का बसवता?
कोणी बसवलं?
पोलीस लोकांनी. का कारण होता त्यांची तक्रार दहा वाजेला घेतली रात्री. आमचे कुटुंब प्रमुख हजर न होते. दुसऱ्या दिवशी आम्ही प्रशासकाला निवेदन दिलं, कलेक्टर साहेबांना दिलं. आम्ही म्हटलं दोन दिवस सुट्टी आहे, या जर प्रशासनाने योग्य कारवाई केली तर आम्हाला नागरिकांना वेठीवर धरायचंच नाही आहे. पण जर प्रशासनाच योग्य कारवाई करणार नाही तर आम्हाला ना इलाजाने काम बंद आंदोलन करावं लागेल.
साहेब, आपण आमचे कुटुंब प्रमुख आहे आणि आज ही निंदनीय घटना आज एका वरिष्ठ अधिकाऱ्यावर घडलेली आहे आणि यांच्याकडे अशा जबाबदारी आहे, यांच्याकडे कामगार चे प्रश्न आहे, यांच्याकडे नागरिकांचे प्रश्न आहे, यांच्याकडे अपंग लोकांचे प्रश्न आहे, यांच्याकडे ठेकेदाराचे प्रश्न आहे. सर्वात जास्त यांच्याकडे ठेकेदाराचे लोक माणसं येतात, त्यांच्या मर्जीप्रमाणे यांनी काम करावा. जर यांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे काम केलं नाही तर एक तर ते राजकीय प्रेशर आणतात किंवा गुंडगर्दी दाखवतात. हे योग्य नाही. हा हे आमचे अधिकारी जळगावहून एकटे येऊ जाऊ करतात. सुदे दुर्दैवाने उद्याच्या दिवशी यांचा काही बरा वाईट झाला तर कोण जबाबदार? आज संघटना त्यांच्या पाठीशी आहे. यांचा जर केसाला बी धक्का लागला तर तो संबंधित व्यक्ती ज्याने याला मारझोड धमकी दिली, जीव मारण्याची धमकी दिली, तो माणूस जबाबदार राहील. आज कामगार संघटनेच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो की आम्ही आजचा दिवसही पासून संप करणार होते, परंतु एक दिवस परत आम्ही नागरिकांना योग्य काम करून देण्याचा निर्णय घेतला की बाबा ते आपले करदाते आहेत, त्यांना कशाला वेठीवर धरायचं. पण आता संध्याकाळपर्यंत आम्हाला आमच्या निदर्शनास आलेलं आहे की पोलीस प्रशासनाने त्याला अटक केली नाही. तो जर अटक म्हणजे तो इथे नाही आहे तर त्याला फरार घोषित करा, किमान त्याला काहीतरी कारवाई व्हायलाच पाहिजे त्याच्यावर. तर आमची सर्वांची मागणीच्या वतीने आमचं निवेदन हे हे आपण स्वीकारावं.
मी आल्यानंतर पहिला मीटिंग घेतली, आमची स सविस्तर चर्चा झाली. अकाउंटंट, शहर अभियंता, परवेज साहेब आणि बाकी सगळे सूचना दिलेली आहे. आपण बघू, कारवाई करण्यास भाग पाडू.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठाने है my Bhavani.
Chhatrapati Shivaji महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना, जाने वाले तेनू पिंड दियां गलियां पुकारेंगी.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार. पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या Sangeeta Pawar makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.